चैत्र मास त्यात शुद्ध नवमी तिथी, गंधयुक्त तरी वात उष्ण ही तिथी, दोन प्रहरी आज श्री सूर्य थांबला. राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
पवित्र पावन भारतभू असे साऱ्यांना अभिमान. पवित्र पावन भारतभू असे साऱ्यांना अभिमान. महापुरुषांनी घडविलेली आपुली संस्कृती महान. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम महाविष्णूचा दशावतार, जनतेचा आदर्श राजा राम सातवा अवतार. सत्यवचनी तेज पुंज राम वात्सल्याची मूर्ती, पुत्र दशरथ नंदनाची जगभरात असे कीर्ती. कर्तव्य निष्ठा औदार्य मातृपितृवचनी वंदनीय, कौसल्या मातेचा आदर्श पुत्र राम सदा आचरणीय. मांगल्याचा तेजोनिधी करी दुष्टांचे निर्दालन, त्रेतायुगी येऊन केले आपुल्या धर्माचे रक्षण. रयतेचा राजा राम करण्या राक्षसांचा संहार, स्पर्श करुणी शिळेला केला अहिल्येचा उद्धार. पुनर्जन्म वाल्मिकीचा जन्मे गीत रामायण, रामकथा ही अक्षय करू नित्यपारायण, करू नित्यपारायण.